नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे जिरेटोपाखालचे विचार तपासायला शिका. मुख्य मित्र हो, पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा वाराणसीमधून या लोकसभेच्या निवडणुकीला उभे राहणार आहेत आणि 1 जूनला तेथे मतदान होणार आहे. त्यानिमित्तानं त्यांनी आपलं नामांकनपत्र म्हणजे उमेदवारी अर्ज 2 दिवसापूर्वी तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांकडे अत्यंत थाटामाटात असा सादर केला. भाजपमधले आणि भाजपशी संबंधित, भाजपला जवळचे असलेले युतीतले अनेक पक्षांचे मोठमोठे नेते त्यावेळेला उपस्थित होते. त्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवारांपासून व्यवहारतः दूर गेलेले प्रफुल्ल पटेल यांनी मोदींच्या डोक्यावर जिरेटोप चढवला. शिवाजी महाराज जसा जिरेटोप घालत होते तसा जिरेटोप, साधारणपणे त्या पद्धतीचा, अगदी तसाच्या तसा नव्हे, असा चढवला. आणि मोदी तो अत्यंत विनम्रपणे, अत्यंत आदरानं तो काही काळ डोक्यावर राहू दिला. आपलं नामांकन पत्र सादर करताना त्यांच्या डोक्यावर जिरेटोप होता. या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये काही लोकांनी फार मोठं वादळ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. ते मोदींनी शिवाजी महाराजांचा, महाराष्ट्राचा फार मोठा अपमान केला आहे, मोदींची लायकी आहे का जिरेटोप डोक्यावर चढवण्याची, याविषयी महाराष्ट्र मोदींना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही वगैरे वगैरे. उद्धव ठाकरे त्यांच्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे असं बोलून गेलेले आहेत आणि ते वाद पेटवल्या वाचून राहणार नाहीत. मी या प्रश्नाकडे 3-4 टप्प्यातून, 3-4 दृष्टिकोनातून पाहतो. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला सगळ्यांना आठवत असेल, लहानपणी आपण एक खेळ खेळायचो. आपल्या घरातली मोठी माणसं, वडील, काका, भाऊ कामावर गेल्यानंतर त्यांचे खुंटीला अडकवलेले शर्ट आणि पॅन्ट आपल्या घरात आपण लहान मुलं, विशेषतः आपल्या घरातल्या मुली, ते कपडे चढवायचे आणि त्यांची नक्कल, त्यांचं अनुकरण, ते जसे वाचतात, ते जसे बोलतात, ते जसा चष्मा चढवतात डोळ्यावर, तसं करण्याचा प्रयत्न करायचा. अगदी दरवाजे बिरवाजे लावून कोणी बघू नये म्हणून, कारण पूर्वीच्या काळी एकंदर मर्यादा फार होत्या आणि घरामध्ये स्वयंपाकघरात आई स्वयंपाकात मग्न असायची, बाहेर मुलांचा हा खेळ चालू असायचा.
त्यात त्या वडिलांचा, काकांचा, भावाचा अपमान करण्याचा हेतू नव्हता. उलट तेच आपले आदर्श आहेत. पूर्वीच्या काळी घरची मोठी माणसं हाच लहान मुलांचा आदर्श होता. त्यांच्यासारखं आपल्याला मोठं व्हायचं हेच स्वप्न असायचं. त्यामुळे सुरुवात त्यांचे कपडे घालून खेळायचं असं ते होतं. खेळायचं म्हणजे वाचायचं, चालायचं तसं वगैरे. तसं थोडंसं मोदींचं झालं असावं असं वाटतं. शिवाजी महाराजांचा जिरेटोप आपण पंतप्रधान होण्यापूर्वीच 2014ला रायगडावर गेलो, शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर ध्यानस्थ होऊन बसलो. एवढा मोठा माणूस की जो आपला अत्युच्च आदर्श आहे त्याचा जिरेटोप कसा बरं असेल, तेवढं ओझं आपल्याला पेलवणार आहे का असं बघण्यासाठी 2 मिनटं त्यांनी तो आपल्या डोक्यावर राहू दिला असेल. त्यामुळे कुठेही शिवाजी महाराजांचा अधिक्षेप करणं अशी कल्पनासुद्धा मोदींच्या मनात येणार नाही, कारण ते संघाचे प्रचारक असल्यापासून शिवराज्याभिषेक दिन हा उत्सव साजरा करतायत. शिवाजी महाराजांसमोर ते पूर्णपणे नतमस्तक आहेत. या विषयामध्ये आणखीन एक मुद्दा मी लक्षात आणून देऊ इच्छितो की शिवाजी महाराजांचा जिरेटोप लाक्षणिक अर्थानं काही काळासाठी डोक्यावर चढवला म्हणून ज्यांना राग आला आहे त्यांच्यासाठी मी ही गोष्ट लक्षात आणून देऊ इच्छितो. त्याच्या आधी त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की नरेंद्र मोदी भाषणाच्या निमित्तानं ज्या ज्या प्रांतात जातात त्या प्रांतातले जे लोकसमुदाय आहेत त्यांची जी शिरस्त्राण आहेत परंपरागत चालत आलेली, तर मी तुमच्यातलाच एक आहे हे दाखवण्यासाठी ती शिरस्त्राणं ते डोक्यावर धारण करतात, आदरानं धारण करतात. ती भावनाच वेगळी असते आणि भाषण चालू असताना ते शिरस्त्राण काढत नाहीत. तिथे मोदींनी आम्ही नामांकनपत्र सादर करण्यापुरतंच ते केलेलं आहे. भाषण करताना वाराणसीला त्यांनी जिरेटोप डोक्यावर घातलेला नाही आहे. पण मोदी ज्या ज्या भागात जातात त्या त्या भागातली परंपरागत शिरस्त्राण धारण करतात असं मी म्हणतो. तेव्हा एक गोष्ट सगळ्यांच्या लक्षात आली पाहिजे की एक विशेष शिरस्त्राण, विशेष टोपी मोदी कधीही धारण करत नाहीत. त्यांना ती दिली भेट म्हणून तरी ते बाजूला ठेवतात. ज्या शिरस्त्राणाला भारताविषयी आस्था नाही, ज्या शिरस्त्राणाला भारताच्या फाळणीचा पाठिंबा आहे, जे शिरस्त्राण काश्मीरमध्ये अनुच्छेद 370 राहावा असं ज्यांना वाटत होतं, असं शिरस्त्राण मोदी आपल्या डोक्यावर कधीही चढवून घेत नाहीत. याच्यातून त्यांची देशभक्ती, त्यांचा स्वाभिमान, त्यांची विचार करण्याची पद्धत, त्यांची सत्सत विवेक बुद्धी किती जागरूक आहे हे आपल्या लक्षात नाही का येत? मग त्याविषयी त्यांचं जर आपण अभिनंदन केलं तर मग आत्ता जिरेटोप धारण केला म्हणून आपल्याला काहीतरी बोलण्याचा थोडासा तरी अधिकार प्राप्त होतो, पण तिथे काही आपण बोलायचं नाही आणि इथे फक्त हे करायचं, हे बरोबर नाही. आणखीन एक गोष्ट मला लक्षात आणून द्यायची आहे की वाराणसीचा नामांकन पत्र सादर करणं वगैरे आणि शिवाजी महाराजांचा काही संबंध आहे का हो? आहे. कसा तो पहा. काशी मुक्त केल्या वाचून मी विडा खाणार नाही अशी प्रतिज्ञा प्रगटपणे शिवाजी महाराजांनी केली होती आणि ती त्यांनी शेवटपर्यंत पाळली. आता काशी मुक्त होऊ घातली आहे, रामजन्मभूमी मुक्त झाली, त्यानंतर काशी मुक्त होणार आहे, त्यानंतर मथुरा मुक्त होणार आहे. मोदींच्या मनात असा विचार आला नसेल का हो महाराज, मी तुमच्या समाधीसमोर ध्यानस्थ बसलो होतो आणि मी शपथ घेतली होती की तुमची अपुरी स्वप्न मी पूर्ण करीन, त्यातलं एक काशी मुक्त केल्यावातून विडा खाणार नाही, ते स्वप्न तुमचं आता पूर्ण होत आहे. आणि तुम्ही जशी शपथ घेतलीत काशी मुक्त केल्यावातून विडा खाणार नाही, तसं 2047मध्ये विकसित भारत पाहिल्या वाचून मी स्वस्थ बसणार नाही अशी मी पण प्रतिज्ञा केलेली आहे. आणि गेल्या 10 वर्षात मी एक दिवस देखील विश्रांती घेतलेली नाही. 140 कोटी लोकांना सुखानं, शांततेनं, समृद्ध जीवन जगता यावं, दोन्ही दृष्टीनं, आध्यात्मिक दृष्टीनं आणि भौतिक दृष्टीनं सगळ्या सुखसोयी त्यांना प्राप्त व्हाव्या म्हणून एक क्षण मी विश्रांती न घेता सारखा कामात असतो. महाराज, मी तुमचंच अनुकरण करतोय, मी प्रतिज्ञित आहे. मी जे मिशन अंगावर घेतलंय ते तुमचं अपुरी स्वप्न, तुमची हिंदवी स्वराज्य मला 2047 पर्यंत विकसित भारत, जागतिक महासत्ता म्हणून पूर्ण करायचं आहे, असं मोदींच्या मनात आलं नसेल का हो? आणि असे विचार ज्या पंतप्रधानाच्या मनात येतात तो माणूस आपल्याला भेटला नेता म्हणून, कारण आपल्याकडे पंतप्रधान अनेक झाले, राष्ट्रनिर्माते आपल्याकडे झाले नाही. जसं जर्मनीला राष्ट्रनिर्माते मिळाले तसे भारताला राष्ट्रनिर्माते नाही मिळाले, फक्त पंतप्रधान मिळाले. मोदी हा पहिला पंतप्रधान असा आहे की जो राष्ट्रनिर्माता होऊ पाहतोय. आणि म्हणून काही काळ ती प्रेरणा, ते आशीर्वाद, ते सामर्थ्य मिळावं म्हणून त्यांनी 2 मिनटं आपल्या डोक्यावर जिरेटोप जर चढवला असेल तर त्याचा उद्देश चांगला आहे.
त्यात मी कोणीतरी शिवाजी आहे असा आविर्भाव नाही आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आता उद्धव ठाकरे यांना स्पष्ट अगदी ज्याला थेट म्हणतात ना, डायरेक्ट, असा प्रश्नच विचारतो मी. तुम्ही मोदींची लायकी काढता, मोदींची लायकी काढण्याची तुमची लायकी आहे का हो? एक जिरेटोप लाक्षणिक अर्थानं 5 मिनिटासाठी त्यांनी डोक्यावर चढवला म्हणून तुम्हाला राग येतो, महाराष्ट्राचा अपमान झाला असं वाटतं आणि तुम्ही मोदींना धडा शिकवण्याच्या गोष्टी करता. अहो, शरद पवारांनी दरवाजात फेकलेल्या तुकड्यावर जगणारे तुम्ही, शरद पवार गेली 50 वर्ष स्वतःला जाणता राजा म्हणून घेतायत, प्रति शिवाजी अशी त्यांची प्रतिमा महाराष्ट्रातले पत्रकार, विचारवंत, साहित्यिक निर्माण करतायत, त्याचा तुम्हाला एकदाही राग आला नाही. भारताच्या स्वातंत्र्य चळवळीत शिवाजी महाराज हे आराध्य दैवत कधीही नव्हतं. त्या काँग्रेसशी आज तुम्ही हात मिळवणी केलेली आहे, त्याचाही तुम्हाला कधी राग येत नाही, तुमच्या मनात खेद निर्माण होत नाही, तुम्ही काँग्रेसला कधी विचारत नाही. परवा मोदींनी तुम्हाला जे आव्हान दिले ना की ज्या राहुलच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसता त्या राहुलला सावरकरांवर 5 वाक्य बोलायला लावा, ते सुद्धा तुम्ही करू शकत नाही आणि मोदींवर मात्र राग काढताय. त्यामुळे महाराष्ट्र उद्या महाराष्ट्रावर तर <coughs> शेंबडं पोरगं सुद्धा तुमची लायकी काढेल अशी अवस्था तुम्हाला येऊ नये असं वाटत असेल तर बोलताना थोडं समोरचा माणूस कोण आहे, त्याचं काम काय, आपलं काम काय, तो संपूर्ण भारताचा विचार करतोय. तुम्ही जिथे राहता त्या वांद्र्यातून सुद्धा तुम्हाला तुमची माणसं निवडून आणता येत नाहीत, तुम्हाला शिवाजी पार्क दादरमधनं तुमची माणसं निवडून आणता येत नाहीत. आणि 2 वेळा लागोपाठ जो एकट्याच्या जीवावर बळावर ज्यांनी भाजपाला 2 आमदार खासदार होते भाजपचे, आज भाजप सत्तेवर आहे, हे मोदींनी करून दाखवलं ना, त्यांची योग्यता तुम्ही काढता, हे बरोबर नाही असं मला वाटतं. मी हा व्हिडिओ उद्धव ठाकरे सुधारतील या भ्रमात काढलेला नाही हे मुद्दाम सांगू इच्छितो. हा व्हिडिओ सर्वसामान्य शिवसैनिकासाठी आहे. आणखीन एक छोटासा खुलासा करतो. परवाच्या माझ्या व्हिडिओमध्ये पंतप्रधान होणार, लग्नही करणार, इति वदती राहुलम असं मी म्हटलंय. ते राहुलम जे आहे ते व्याकरणदृष्ट्या बरोबर नाही हे मला मान्य आहे, मला माहीत आहे.
नामाचं अंत्याक्षर जर अर्ध्या म मध्ये संपत असेल तर ते नाम नपुसकलिंगी होतं हे मला माहिती आहे. तरीसुद्धा ती चूक मी केली याचं कारण माझ्यासमोर एक सुभाषित होतं पुस्तकाशी संबंधित असं, जलात रक्षेत तैलात रक्षेत रक्षेत शिथिलबंधनात मूर्खस्य हस्ते न दातव्यम इति वदती पुस्तकम. ते इति वदती पुस्तकम तर माझ्या मनावर त्यावेळेला एवढा पगडा होता की ते मग इति वदती राहुलम असं झालं. ते व्याकरणदृष्ट्या चूक आहे, पण ते मुद्दाम राहुलम म्हटल्यामुळे लोकांना हा श्लोक आठवेल, कारण त्याचा मूर्खत्वाशी संबंध आहे, म्हणून मी तो शब्द राहू दिला. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.